नमस्कार, मी सुनील जावडेकर आपलं ठाणेकरच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय जो आहे तो Bhiwandi लोकसभा मतदारसंघामधून केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांचा पराभव का झाला याचं आपण थोडक्यात विश्लेषण करणार आहोत. आणि यासाठी आपण मतदारसंघनिहाय आकडेवारी देखील लक्षात घेतोय. बघा, कपिल पाटील यांना Bhiwandi ग्रामीणमधून 83,402 मतं होती, तर शहापूरमधून 43,521, Bhiwandi पश्चिममधून 47,778, Bhiwandi पूर्वमधून 45,372, कल्याण पश्चिममधून 1,05,365 आणि मुरबाडमधून 1,06,369 अशी कपिल पाटील यांच्या मतांची एकूण जी बेरीज होते 6 विधानसभा मतदारसंघांची मिळून ती 4,33,343 इतकी होते. याच्या विरोधात महाआघाडीचे जे Balya Mama म्हात्रे हे उमेदवार होते त्यांना Bhiwandi ग्रामीणमधून 75,330, शहापूरमधून 54,701, Bhiwandi पश्चिममधून 1,08,358, Bhiwandi पूर्वमधून 1,08,113, कल्याण पश्चिममधून 74,129 आणि मुरबाडमधून 77,568 अशी Balya Mama म्हात्रे यांची एकूण मतं होतात 4,99,464. जर या दोघांच्या मतांमधला जो लीड लक्षात घेतला, म्हणजे मतांमधला फरक लक्षात घेतला, तो साधारणपणे 67,000च्या घरात जातो. आता कपिल पाटील यांची जर राजकीय पार्श्वभूमी बघितली तर कपिल पाटील हे मुळातच राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित होते. ते ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष देखील होते. त्यानंतर 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी तत्कालीन भाजपचे वरिष्ठ नेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी कपिल पाटील यांना राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आणलं आणि 2014ला कपिल पाटील यांना भिवंडीतून पहिल्यांदा लोकसभेची उमेदवारी मिळाली. त्यानंतर 2014, 2019 या दोन्हीही लोकसभा निवडणुकांमध्ये कपिल पाटील हे सातत्याने विजयी झाले आणि त्यामुळे आत्ताच्या निवडणुकीमध्ये कपिल पाटील हॅट्रिक करतात का अशी एक जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात होती, भिवंडीमध्ये होती. तथापि ही हॅट्रिक का हुकली याच्या मागची जी पहिलं म्हणजे आपण काही प्रमुख कारणं जर लक्षात घेतली तर त्यात पहिलं जे कारण येतं ते म्हणजे मुस्लिम समाजाच्या मतांचं जे काही एक ध्रुवीकरण झालं, हे ध्रुवीकरण प्रामुख्याने कपिल पाटील यांच्या पराभवाला कारणीभूत ठरलं. कारण की Bhiwandi पूर्व आणि Bhiwandi पश्चिम या दोन मुस्लिम बहुल मतदारसंघांमधून महाआघाडीचे जे उमेदवार होते Balya Mama म्हात्रे यांना तब्बल 2,16,000 एवढी मतं पडली आणि त्या तुलनेमध्ये कपिल पाटील यांची जी मतं आहेत ती एक 92-93 हजाराच्या घरात आहेत. त्याच्यामुळे हा जो एक मोठा मोठा मतांचा फरक पडला, हा मतांचा फरक भरून काढण्यासाठी कपिल पाटील यांच्यापुढे जे 2-3 सुरक्षित मतदारसंघ होते त्याच्यामध्ये एक मुरबाड होता, दुसरा कल्याण पश्चिम होता. आता जर मुरबाडची मतं आपण पाहिली कपिल पाटील यांना मिळाली तर ती 1,06,369 होती आणि कपिल पाटील यांना पूर्ण 6च्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी मुरबाड या मतदारसंघातच सर्वाधिक मतं आहेत. Balya Mama म्हात्रे महाविकास आघाडीचे यांना मुरबाडमधून 77,568 मतं होती. जर मुरबाडमधल्या या दोघांच्या मतांमधला फरक लक्षात घेतला तर तो साधारणपणे एक 29-30 हजाराचा येतो. मात्र याच्यामध्ये जी निवडणुकीच्या पूर्वी जी चर्चा होती की मुरबाडचे भाजपचे आमदार किसन कथोरे आणि केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्यामध्ये जो काही एक दुरावा होता की ज्या दुराव्याचा परिणाम हा कपिल पाटील यांच्या मतदानामध्ये त्याचा परिणाम दिसू शकेल, परंतु जर मुरबाडमधून कपिल पाटील यांना जे मतदान पडलेलं लक्षात घेतलं तर आमदार किसन कथोरे यांनी भारतीय जनता पक्षाशी तसंच कपिल पाटील यांना मुरबाडमधून अधिकाधिक मतदान कसं होईल हेच पाहिलेलं मतदानावरून तरी स्पष्ट होतं. अर्थात कपिल पाटील यांचा पराभव होण्यासाठी केवळ याच बाबी कारणीभूत आहेत असं नाही, याच्यापेक्षा देखील अन्य काही महत्त्वाच्या बाबी होत्या की ज्यामुळे कपिल पाटील यांना हॅट्रिक साधता आली नाही, त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. हे नेमके कोणते घटक होते की ज्याच्यामुळे कपिल पाटील यांना एवढा मोठा सेटबॅक बसला, याची चर्चा आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये करू.